दुर्लक्षित घटकांना आधार देणे हाच आमचा धर्म, रवींद्र देवकर यांनी व्यक्त केले विचार. समाजात अनेक धनवान असतात, मात्र सतत समाजोपयोगी कार्यक्रम राबविण्यात खूप कमी असतात. याच समाजाने आपल्याला खूप काही दिलं आहे, मात्र त्यापैकी थोडं का होईना परंतु पुन्हा समाजाला दिले पाहिजे ही जाणीवसुद्धा अनेकांमध्ये पाहायला मिळत नाही. मात्र खोपोली शहरातील साईबाबा नगरमध्ये वास्तव्यास असणारे असे एक व्यक्तिमत्व आहे की ते सतत समाजोपयोगी कार्यक्रम राबवित असतात. कोविडची महामारी असताना गोरगरीब जनतेला अन्नधान्य असो की विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य असो, ते नेहमीच आपल्या कमाईतील काही प्रमाणात वाटा समाजाला देत असतात. ते म्हणजे खोपोलीतील सामाजिक कार्यकर्ते रवींद्र देवकर. विशेष म्हणजे कोणताही मोठा कार्यक्रम किंवा लवाजमा सोबत न घेता असे कार्यक्रम राबवित असतात. यावेळीही रवींद्र देवकर यांनी आपल्या परिसरातील नागरिकांना पावसाळा सुरू झाल्यानंतर छत्री वाटप केले. यासाठी आपल्या घरातील कार्यालयातूनच हा छत्री वाटपाचा कार्यक्रम घेतल्याने त्यांच्या कार्यातील साधेपणा दिसून आला. साईबाबा नगर, रहाटवाडी आणि आजूबाजूच्या परिसरातील प्रत्येक नागरिकाला त्यांनी स्वतः भेट घेत छत्री वाटप केले. यातच न थांबता खोपोली शहरात वाहतुकीची शिस्त लावण्यासाठी उन्हा पावसात सतत कार्यरत असणारे तसेच वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांवर कारवाई करणारे पांडुरंग टोईंगच्या सर्व कर्मचाऱ्यांना रेनकोटचे वाटप केले. यावेळी खोपोली पोलीस ठाण्यात नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांच्या हस्ते कर्मचाऱ्यांना रेनकोट वाटप करण्यात आले. कार्यक्रम करताना थाटामाटात न करता ज्येष्ठ निरूपणकार आप्पासाहेब धर्माधिकारी, डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या आशीर्वादाने तसेच मंत्री गणेश नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली मी सतत समाजोपयोगी कार्यक्रम राबवित असतो. या समाजाने मला खूप काही दिलं आहे, त्यामुळे सामाजिक बांधिलकीतून मलाही त्यांना काहीतरी देणं लागतं. या भावनेतून मी सर्व काही व्यक्त करत असतो. मी जे काही करतो ते काही मोठं काम नाही, मात्र असे कार्य पुढील आयुष्यात करण्यासाठी सद्गुरू मला शक्ती द्यावो, असे विचार रवींद्र देवकर यांनी प्रसारमाध्यमांसमोर मांडले.
आहे का सद्गुरूच्या कृपेने मला काही गरिबांची सेवा करायला ही मला खूप आवडतो. मी आज बैठकीच्या माध्यमातून जसं आप्पासाहेब स्वारींनी जे वृक्षारोपण केलं, कसंही सगळे आप्पासाहेब धर्माधिकारी काम करतात, कशीही माझी इच्छा आहे. सो आपल्याजवळ जसं आपल्याला देवाच्या आशीर्वादाने, सद्गुरूच्या कृपेने जे आपल्याजवळ काही दोन पैसे येतात, त्याच्याप्रमाणे मला लोकल वाड किंवा खोपोली शहरामध्ये आपलं एक चांगलं नाव चांगलं चालावा ह्या दृष्टीप्रमाणे आपण हे सगळं वाटप, भले छत्री वाटप असो, अन्नदान कोरोनाच्या ह्याच्यामध्ये आपण प्रत्येक गावामध्ये अन्न वाटप, धान्य वाटप केलं. धान्य वाटप करून त्यांना, गायगरिबांना धान्य वाटप करून त्यांना काही सोयी, गाडी कुठं हॉस्पिटल, नवी मुंबई गणेश नाईक साहेबांच्या आशीर्वादाने नवी मुंबईचे मला 5-6 हॉस्पिटल नाईक साहेबांनी नावं सांगून ठेवलेली आणि तिथे जाऊन नाईक साहेबांच्या आशीर्वादाने व नाईक साहेबांच्या माझ्या डोक्यावर हात असल्यामुळं मी गायगरिबांची कामं करत असतो आणि याच्या पुढेही मी काम करणार आहे. आताही ह्या वर्षी मी छत्री वाटप व खोपोलीमध्ये जे टोचनवाले आहेत का ते रात दिवस पावसामध्ये भिजून गाड्या उचलण्याचा किंवा पब्लिक गाड्यांची कोंडी होते आणि ट्रॉफिक लागते, ती ट्रॉफिक न लागावा, त्यांनाही सुरक्षित म्हणून त्यांना रेनकोट आणि माझ्या खोपोली शहराला आपले छत्री वाटप व माझ्या वार्डामध्ये.